ज्येष्ठ नातेवाईक, आज आवर्जून उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा, सर्व आजी माजी आमदार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज वल्लभशेठ बेनके यांच्या जाण्यानं आपल्याला जे दुःख झालेलं आहे ते दुःख कधीही भरून काढता येणार नाही. तसं पाहिलं तर हा बेनके परिवार हा जुन्या काळामध्ये म्हणजे वल्लभशेठ वगैरे त्यांचे वडील, त्यांची पुढची पिढी हे सगळे मुंबईच्या मार्केटमध्ये व्यवसाय करायचे आणि इथं शेतीवाडी चांगली झाल्याच्या नंतर शेतीच्या माध्यमातून त्यांनी या तालुक्यासाठी भरपूर काम केलेलं आहे. वल्लभशेठ आणि त्यांचे तीन भाऊ भास्करप्पा अण्णा, तानाजी शेठ, सुधीर काका, सहा बहिणी, पत्नी राजश्रीताई, मुलं डॉक्टर अमोलदादा, आमदार अतुल शेठ, उद्योजक अमित शेठ, पुतणे पुतण्या, सुना, नातवंड पतवंड असा हा खूप मोठा परिवार आहे. आणि या परिवारानं या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये एक मोठं योगदान दिलेलं आहे. गेले काही वर्ष त्यांची तब्येत चांगली नव्हती. घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक घटकानं त्यांच्या प्रकृतीसाठी प्रयत्न केले, परंतु यश आपल्या हातात असतंच असं नाही. आणि त्यामुळं काल रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी त्यांचं निधन झालं. चौऱ्याहत्तर वर्षाची कारकीर्द संपवल्यानंतर ते आज आपल्यामध्ये राहिले नाहीत.
खरं तर बेनके साहेब आणि त्यांच्या कुटुंबियांच्याबद्दल खूप बोलता येईल, परंतु आज वेळेची मर्यादा असल्यामुळं मी अधिक बोलत नाही. मी माझ्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या वतीनं नामदार वल्लभशेठ बेनके यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.